Hey everyone, welcome back to Food and Mood with Priya. तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही म्हणताल संक्रांत होऊन गेली, आता कसल्या शुभेच्छा? अहो, रथसप्तमीपर्यंत जोपर्यंत हळदी कुंकू आपले सगळे संपत नाहीत तोपर्यंत आपली संक्रांत चालूच असते. आणि हळदी कुंकू म्हटलं की सगळ्यात जास्त टेन्शन येतं ते म्हणजे तयार होण्याचं, छान साड्या सगळं कॅरी करायचे. कशाला टेन्शन घेता, मी आहे ना. सो आज आपण बघणार आहे अगदी अफोर्डेबल, म्हणजे कॉम्पॅक्ट नाही, त्याच्यानंतर BB cream, CC cream, makeup fixer वगैरे काहीही न वापरता अगदी 5 मिनिटामध्ये हा जो मी आत्ता लुक केला आहे अगदी सिम्पल बट खूप छान दिसणारा असा लुक कसा करायचा. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, प्रायमर, त्याच्यानंतर कॉम्पॅक्ट किंवा फाउंडेशन, अजिबात काही नाही. आपल्याला लागणार आहे फक्त पावडर, काजळ, लिपस्टिक, बस. सो बघूया अगदी अफोर्डेबल आणि मस्त साधा सोपा सुटसुटीत मेकअप कसा करायचा. सोबतच व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बाय the way, मी कशी दिसतीये, चांगला वाटतोय ना लुक? तुम्ही नक्की ट्राय करा. सुरुवात करूया व्हिडिओला.
सगळ्यात पहिल्यांदा आधी केस मोकळे करून घेऊया, म्हणजे जो काही केसात गुंता वगैरे असेल तो पूर्ण काढून घ्यायचा आहे, म्हणजे नंतर हेअरस्टाईल करायला सोपं जातं. केस विंचरताना नेहमी मोठ्या दाताचा कंगवा घ्यायचा, एकदम जो छोटा असतो आपण पफ वगैरे करायला वापरतो तो घ्यायचा नाही, किंवा आपला जो नेहमीचा असतो तो पण घ्यायचा नाही. एकदम मोठ्या दाताचा कंगवा घ्यायचा, म्हणजे केस गळत नाहीत किंवा तुटत नाहीत आणि पटकन केस विंचरायला पण सोपं जातं. मी केस पूर्ण गुंता काढून अगदी साफ स्वच्छ करून घेतलेत, मोकळे करून घेतलेत. त्यांना हलकेच एखादं रबर किंवा क्लचर लावून टाकायचं, म्हणजे आपण मेकअप जो करणार आहे त्याच्यामध्ये केसांना ते प्रोडक्ट्स लागत नाहीत. आता आपण आधी चेहऱ्याला घेणार आहे गुलाब पाणी. माझ्याकडे हा रोज वॉटरचा स्प्रे बॉटल आहे. तुमच्याकडे अशी बॉटल नसेल तर नेहमीची जी बॉटल असेल त्यातलं थोडंसं कॉटनवर घ्यायचं गुलाब पाणी आणि ते चेहऱ्यावर लावायचं. आणि चेहरा थोडासा ओलसर असतानाच त्याच्यावर आपण मॉइश्चरायझर लावणार आहे. याचा खूप इफेक्ट होतो, चेहरा अगदी स्मूथ आणि मेकअप पण खूप छान स्मूथ बसण्यासाठी अगदी गरजेचं आहे मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर लावताना फक्त चेहऱ्याला नाही लावायचं, ते कानांना, गळ्याला, मानेला, तसंच थोडंसं असं हातांना पण पुसायचं.
मॉइश्चरायझर झाल्यानंतर मी ओठांना लावून घेतलं लिप केअर. मी हिमालयाचं वापरते, तुम्ही तुमच्या आवडीचं कोणतंही लावू शकता. बघा लगेच फरक दिसतोय. सो मॉइश्चरायझर झाल्यानंतर आपण लावतोय फक्त काजळ. माझ्याकडे इथे लायनर वगैरे नाही आहे किंवा मस्कारा वगैरे काही नाही आहे किंवा आय शॅडो नाही आहे, आयलायनर नाही आहे. साधं हिमालयाचं काजळ आहे, ते अगदी व्यवस्थितपणे लावून घ्यायचं. लावून घेताना थोडंसं डोळ्यांच्या साईडने असं त्याला हे केल्यासारखं करायचं, थोडंसं बाहेर काढायचं. हे काजळ अगदी मस्त दिसतं माहिती का, काही लायनरची वगैरे गरज पडत नाही. त्यानंतर आपण लावून घेतोय अगदी साधी पॉन्ड्स पावडर, कॉम्पॅक्ट नाही किंवा कोणतंही लूज पावडर, रोज पावडर असं काही नाही. साधी मी पॉन्ड्स वापरते, ती साधी पावडर घेतली आहे. लावताना फक्त एक स्पंज घ्यायचा किंवा एखादं एक सुती कापड घ्यायचं, रुमाल वगैरे घ्यायचा छान असा मऊ असणारा, आणि त्याच्याने पावडर लावून घ्यायची. लावताना पहिल्यांदा डोळ्याखाली लावायची, म्हणजे I puff जे दिसतात ते दिसणार नाहीत. त्यानंतर कानांना वगैरे पण अगदी आठवणीने लावून घ्यायची, नाहीतर असं होतं चेहरा पूर्ण गोरा दिसतो आणि कान किंवा गळा, मान वगैरे अगदी काळे काळे दिसायला लागतात. त्यामुळं गळ्याला, मानेला पण लावायचं जे काही आपण लावणार आहे मॉइश्चरायझर पावडर वगैरे. व्यवस्थित पुसून घेऊया. लगेचच इफेक्ट एवढा छान दिसतो माहिती, आणि काही प्रोडक्ट्स न वापरता. आता लिपस्टिक घ्यायची आणि अगदी गावठी पद्धतीने चक्क ती अशी बोटाला लावून घ्यायची थोडीशी, आणि आपण जिथे स्माईल करतो, स्माईल केल्यानंतर गाल जिथे वरती येतात तिथे अगदी थोडीशी लावून घ्यायची बोटाने. काउंटरिंग आपण जे करतो तसं करायचं ते. थोडंसं आपण जे म्हणतो जॉ लाईनला, म्हणजे गालाच्या खालच्या साईडला, गालांची हाडं जिथं असतात आपली खालच्या साईडनी तिथं, म्हणजे छान असा चेहऱ्याचा तसा शेप दिसतो. एखाद्या वेळेस जर तुमचं म्हणजे खूप गळा किंवा मान थोडंसं असं जाडपणा जाणवत असेल तर याच्यामुळं चेहऱ्याचा एक छान असा शेप येतो असं केल्यामुळं. आणि ते पण स्पंजनी व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. त्यानंतर आपण लिपस्टिक लावतो आहे, बाकीचं काही नाही. लिक्विड लिपस्टिक नाही आहे माझ्याकडे आत्ता, माझ्याकडे जी मॅट लिपस्टिक आहे ती लावून घेते आहे मी. लिपस्टिक लावण्याची एक अगदी सोपी ट्रिक आहे. मी इथं चक्क टिकटॉकची पिन घेतली आहे आणि त्याच्याने मी लिपस्टिकचे मार्किंग करून घेणार आहे आधी, म्हणजे आपल्याला लिपस्टिक पसरून घ्यायला सोपं जातं. ओठांच्या वरच्या साईडनी आणि ओठांच्या खालच्या साईडनी मार्किंग करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये बरोबर लिपस्टिक लावून घ्यायची. आपल्याला मग लिप लायनरची वगैरे पण गरज पडत नाही. लिपस्टिक लावताना जिथे स्माईल येतं आपल्या ओठांची कडा जिथे असते तिथे पण व्यवस्थित लावून घ्यायची, नाहीतर असं दिसतं खालचा ओठ वरचा ओठ रंगलेला असतो आणि साईडच्या ज्या कडा असतात त्या तशाच राहिलेल्या असतात.
सो आपली लिपस्टिक पण लावून झाली, टिकली लावून घ्यायची. मेकअप तर आपला ऑलमोस्ट डन. टिकली तुम्ही तुमच्या आवडीची कोणतीही लावू शकता. आता राहिली हेअरस्टाईल. हेअरस्टाईल करताना बऱ्याचदा आपण असं करतो की केस सगळे पाठीमागे घेऊन क्लच करून टाकतो, पण अशा वेळी काय होतं नेमकं, असे जर सगळे केस घेतले तर कपाळ बरंचसं मोठं दिसतं आणि त्यातल्या त्यात ज्यांचं कपाळ बरंच मोठं आहे ते तर मग खूपच अगदी केस ओढून ताणून मागे बांधल्यासारखे आणि चेहरा खूप मोठा दिसतो. त्यामुळं थोडेसे कपाळावर केस येतील अशी एखादी हेअरस्टाईल करायची. मी इथे साधा थोडासा पफ करून घेतला आहे, सिम्पल एक पफ केला, त्याला क्लचर लावला आणि साईडचे थोडेसे केस ट्विस्ट करून पाठीमागे त्याला एखादी टिकटॉकची पिन किंवा साधी पिन लावून घ्यायची. तुम्ही बघू शकता एवढ्याच ह्याच्यात पहिल्यांदा जेव्हा आपण मेकअप चालू केला आणि आता जेव्हा आपला मेकअप संपत आला आहे किती फरक पडतो लगेचच. आणि कोणतेही प्रोडक्ट लागत नाहीत, कोणताही खर्च नाही, फक्त काजळ, पावडर आणि लिपस्टिक. सो साडी घालून घ्यायची आता. टॅडान, कसा दिसतोय लुक? अजून तर ज्वेलरी राहिली आहे, बाकीची हेअरस्टाईल राहिली आहे, गजरे राहिलेत, तरी पण बघा लगेचच किती फरक पडतो. आणि काय हो, किती आपल्याला खर्च पडला, काहीच नाही. मी गजरे लावून घेणार आहे, त्यामुळं हलकासा आंबाडा घालून घेतला, तो पण असा बराचसा सैल घातला आहे, त्याच्याने पण एक खूप मस्त हटके असा लूक येतो. खूप असे टाईट केस बांधले ना, एकतर चेहरा पण ओढल्यासारखा दिसतो, आपल्याला स्वतःला पण असं खूप त्रास झाल्यासारखा होतो त्याचा, आणि पूर्ण आपला जो मेकअपचा लूक आहे तोच बदलून जातो. ज्वेलरी निवडताना साडीचा काठाचा रंग जो आहे तशी निवडायची, म्हणजे अगदी छान मॅच होते. आणि आपला पूर्ण मेकअप लुक रेडी आहे. फायनल फक्त राहिला गजरा लावून घ्यायचा आहे, तो मी लावून घेते. आणि तुम्ही मला नक्की सांगा की हा लुक तुम्हाला कसा वाटला, सोबतच किती अफोर्डेबल आहे, कोणतंही प्रोडक्ट नाही, कोणताही खर्च नाही, काहीच नाही, किंवा कसा करायचा, आधी कोणतं प्रोडक्ट वापरायचं ह्याचं पण टेन्शन नाही. भेटूया अशाच मस्त व्हिडिओसोबत.